Audio Jungle.
नमस्कार मित्रांनो, मी Raj Kutrekar पुन्हा एकदा स्वागत करत आहोत आपल्या चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये. आणि आताच कॉलेजमधून सुटलो आहे आणि मॅरेथॉनचा फॉर्म घ्यायला गेलेलो ओल्ड विवाच्या इथे, पाहू शकता घेतला आहे. आणि आता बघू, आता सगळं डिटेल्स भरणार आहे आणि परत उद्या सबमिट करायला जाईन. तरी मित्रांनो आता साईबाबा मंदिरात गेलेलो, आज जरा लवकरच निघालेलो कॉलेजमधून, मन झालं मंदिरात जायचं, मंदिरात गेलो मस्तपैकी प्रसाद विसाद खाल्ला. आता सरळ घरी जातोय मस्तपैकी. आणि ऊनसुद्धा खूप जोरात लागतोय. तरी मित्रांनो आता समोसा विमोसा घेतलाय परत एकदा आणि उसाचा रस, तर डायरेक्ट घरी जाऊनच भेटूया. चला मग. तरी मित्रांनो आता घरी आले आणि मस्तपैकी आता भूक लागले आणि समोसा आणि उसाचा रस आणलाय, दाखवतो. तरी मित्रांनो तुम्ही पाहू शकता उसाचा रस आणलाय मस्तपैकी, फुल ग्रीन ग्रीन आणि चटणीसुद्धा आपल्याला, समोसा आहे विमोसा आहे, परत एकदा मागवला आहे. एकदम आता भूक पण लागले. चला मग मित्रांनो डायरेक्ट उसाचा रस आणि समोसा खाल्ल्यावरच भेटूया. चला मग. तर मित्रांनो आता CID बघत होतो, तेवढ्यातच तेजस दादाचा फोन आला. आता तो जिमला जातो, मी पण जातोय. आता बघूया, त्याला सपोर्टला पाहिजे तो बोलत होता. आता मी पण फ्री आहे, आता त्याच्याकडे जाणार आहे, बघू आता जिमला. चला मग मित्रांनो, आपला तो खाली घ्यायला येणार आहे दादा, बघूया मग. जरा आता रेडी वगैरे होतो. आपला तेजस दादा सुद्धा आलाय, आज नवीन गाडी घेऊन आलाय, बघू शकता. तरी मित्रांनो आता जिममध्ये आलोय आणि बघूया काय काय मारतोय तेजस दादा. काय आता ब्लूटूथ कनेक्ट करून काय करतोय, एअरपॉड्समधून गाणी ऐकतोय. आता बघूया पहिलं काय करायचं आहे. अरे मित्रांनो आता जिममध्ये आलोय आणि बघू आता मारतायत. मी तर काय सकाळीच आलेलो, त्यामुळे आता काय मी वर्कआउट करत नाही जास्त. आणि चेतनसुद्धा आलेला आहे, चेतनसुद्धा आलेला आहे. आणि बाकी काय बोलतो चेतन,
काय बोलतो राज?
काय होतास कुठे एवढे दिवस?
होतो इथे घरी होतो, बाहेर होतो आज तब्येत.
तरी चेतन पण आता मारतोय, पाहू शकता पिक्चर मारतोय, 50चं मारतोय आता. तरी मित्रांनो आता मी पण जरा लॅट पुल डाऊन मारतो, मग बघूया.
A few minutes later.
तरी मित्रांनो आता जिममधून बाहेर आलो आणि संध्याकाळचे वाजता 6, बरोबर 6 वाजता आहेत आणि तेजस दादासोबत आलाय. आणि कसं वाटलं आता जिम मारून एकदम कसं वाटलं?
एकदम फ्रेश फ्रेश वाटतं आज.
काय काय मारलं सर आज?
बाकी आज बेसिक फायच होता, अजून काय नव्हता.
मी जरा गावाला गेल्यामुळे जरा बेसिक फोरच मारतोय शक्यता. तरी मित्रांनो फायनली आपण घरी आलेलो आहे आणि आता घरी भेल होत्या दोन, आपल्या सेव मुरमुरा या. आता याची हे करणार आहे भेल मस्तपैकी कांदा वगैरे टाकून. तर बघूया काय काय. चला मग. तरी मित्रांनो आता भेल बनवायची सगळं साहित्य घेतलं आहे. आता पहिले दोन भेल घेतलेत, तुम्ही पाहू शकता. एक सेव मुरमुरा तिखटवाली आहे आणि एक साधीवाली आहे. आणि एक चमचासुद्धा घेतला आहे. आपला कापलेला कांदा घेतला आहे, मसाल्याचा डब्बा घेतला आहे, खूप सारे मसाले त्याच्यात आणि टोप मिक्स करायला पाहू शकता. तरी आपण पहिला सगळ्यात आपण भेल टाकून घेऊया. तुम्ही ही रेसिपी एकदा नक्कीच ट्राय करा, खूप छान लागते. ही आपली साधीवाली गेली भेल, आता तिखटवाली टाकतोय, पाहू शकता. मिक्स केले दोन्ही पण. आणि आता आपण कांदा टाकीत आहोत कापलेला, पाहू शकता. आता याच्यात टाकू, टाकलेला आहे. याच्यात जरासा मसाला वगैरे टाकू, मीठ चवीनुसार, अजून जरा मसाला टाकू एक्स्ट्रा, थोडीशी हळद, परत एकदा मसाला थोडासा, थोडासा मीठ परत एकदा अंदाजानुसार. आणि मस्तपैकी आपण अशी मिक्स करून घेऊया भेल. अर्धी जरा बाहेर पडली, माफ करा. पाहू शकता एकदम भारी अशी भेल मिक्स करतोय. तर बघूया चवीला सुद्धा कशी आहे. मसाला सुद्धा खूप जास्त टाकलाय.
खूप मिक्स केला आहे, पाहू शकता कलरसुद्धा आलेला आहे मस्तपैकी. आता बघूया टेस्ट करून. तरी मित्रांनो आता एका वाटीत काढले भेल, बघूया आता कशी लागते मस्तपैकी. मसाला जरा जास्तच टाकलाय, बघूया आता किती लागते तिखट आणि किती मस्तपैकी, बघूया. तरी मित्रांनो भेल एकदम मस्त आले, जशी पाहिजे होती तशी झालेली, एकदम तिखट आणि भडक. तिखट खूप आहे, खूप म्हणजे खूप आहे, एकदम जवळजवळ धूर निघेल एवढी हे आहे. काय आता बोलू. चला मग मित्रांनो डायरेक्ट भेल खाल्ल्यावरतीच भेटतो, तिखट खूप लागत आहे. तरी मित्रांनो भेल खाऊन झालं आणि झणझणीत भेल होती, खूप तिखट तिखट होती. तरी आजचा ब्लॉग इथेच एंड करूया. आणि संध्याकाळचे वाजतायत 8. आणि चला मग मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला मग मित्रांनो भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.